पिशोर पोलीस स्टेशनची गुटखा विक्रेत्यांवरती मोठी कारवाई. कन्नड तालुक्यातील पिशोर पोलीस स्टेशन अंतर्गत पिशोर इथं गुटखा विक्री केली जात आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पिशोर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली नेमून दिलेल्या टीमनं ही कारवाई केली असता यामध्ये एक लाख अडुसष्ट हजार रुपये इतका प्रतिबंधित असलेला सुगंधी गुटखा मिळून आला. सदरील छापेमारी ही आरोपीच्या घरी आणि किराणा दुकानावरती करण्यात आली. यामध्ये दोन आरोपींचा समावेश असून यामधील एक आरोपी बब्बू शहा हा पोलिसांना गुंगारा देऊन पसार झाला, तर दुसरा आरोपी अक्रम शहा याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. प्रतिनिधी Ravindra Kharat, Chhatrapati Sambhajinagar, N T V news Marathi.